जय श्रीराम माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी सचिन निमकर, शिवकृपा मोटर ड्रायव्हिंग स्कूल संचालक, एक ऑटोमोबाईल इंजिनियर. बऱ्याच दिवसापासून परिवहन क्षेत्रामधील एक टॉपिक खूप चर्चेतनी आहे, ते म्हणजे HSRP number plate. HSRP number plate म्हणजे काय, आज आपण या टॉपिकवर तुम्हाला सविस्तर माहिती देऊया. HSRP number plate म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट, हा याचावाला फुल फॉर्म होतो. आणि साध्या नंबर प्लेटमध्ये आणि HSRP या नंबर प्लेटमध्ये आज आपण फरक जाणून घेऊया. परिवहन विभागाने HSRP number plate का बरं बंधनकारक केलेली आहे आणि HSRP number प्लेटचे काय फायदे आहे हे तुम्हाला आपण आजच्या मी व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्यक्ष माहिती देणार आहोत. व्हिडिओ लॉंग जरी होत असला तरी गव्हर्नमेंटनं जाहीर केलेला जो GR आहे का त्या GRमध्ये दिलेला आहे की हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावणं खूप बंधनकारक आहे. त्यामुळे आपण आज याचा व्हिडिओ पाहणार आहोत. 1 एप्रिल 2019 आधीच्या सर्व वाहनांना मोटर वाहन अधिनियम कायदा 1989नुसार हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावणे हे बंधनकारक आहे असे परिवहन आयुक्त भीमनवार यांनी आपल्याला सांगितलेले आहे. चला तर मग आपण बघूया की हाय सिक्युरिटी नंबर प्लेट आणि साध्या नंबर प्लेटमधील फरक काय आहे हे आता आपण जाणून घेऊया. बघा, हे आहे साधी नंबर प्लेट. याच्यामध्ये MH 20 BY 4107 फक्त एवढाच नंबर दिलेला आहे. त्यानंतर ही जी नंबर प्लेट आहे ही पूर्णतः फायबरची दिलेली आहे. कोणत्या गाड्यांना प्लास्टिकची आहे, कोण्या गाड्यांना लोखंडाची आहे. वेगवेगळ्या मटेरियलपासून आपल्या मनमानीनुसार आपल्याला वाटेल त्या पद्धतीने परिवहन विभागाचा विचार न करता लोकांनी त्यांच्या पद्धतीने आपापल्या चॉईसनुसार नंबर प्लेट लावलेले आहे. परंतु आता हा प्रकार पूर्णतः थांबणार आहे, कारण की आता आलेला आहे HSRP high security number plate आलेली आहे. हाय सिक्युरिटी नंबर प्लेटमध्ये दादा, आई, मामा, काका यांसारखे दादागिरीसारखे नावं ठेवण्यात आणि नंबर प्लेट देण्यात हा बिलकुल हा प्रकार पूर्णतः थांबलेला आहे. हे आहे साधी नंबर प्लेट, याच्यावर हे स्क्रूने टाईट केलेला आहे. इथं एक वॉशर लावलेला आहे. मला वाटेल तेव्हा मी काढू शकतो आणि फिट करू शकतो. अशा पद्धतीची ही जुनी नंबर प्लेट आहे, जे साधी आपण नंबर प्लेट ज्याला म्हणू आपण. परंतु आता हाय सिक्युरिटी नंबर प्लेटवर असला कुठलाही प्रकार नाही आहे. नंबर टाकून आपण डिटेल तर गाडीची बघत होतो, परंतु आता हे बघा, ही आहे High Security Number plate. या हाय सिक्युरिटी नंबर प्लेटवरून आपण जाणून घेऊ शकतो की ही जे गाडी आहे, ही जे टू व्हीलर आहे, हे 1 एप्रिल 2019 नंतरचं मॉडेल आहे, ह्याची पण आपल्याला चांगली एक माहिती मिळतो. त्यानंतर या हाय सिक्युरिटी नंबर पिनवर IND दिलेला आहे, इंडिया. त्यानंतर इथे एक हाय सिक्युरिटी पिन नंबर दिलेला आहे, युनिक, याला म्हणतात हाय सिक्युरिटी युनिक पिन. हा नंबर टाकूनसुद्धा आपण गाडीची डिटेल बघू शकतो. आणि ही जी नंबर प्लेट आहे ही ॲल्युमिनियमची आहे. आधीच्या ज्या कारवर होत्या आपण कधी प्लास्टिक, कधी काचाच्या, कधी लोखंडाच्या, कधी फायबरच्या, वेगवेगळ्या आपल्याला वाटेल त्या पद्धतीच्या आपण लावत होतो. परंतु आता आपण तशा टाईपच्या फॅशन चॉईसवाल्या आपण नंबर प्लेट लावू शकणार नाही. त्यामुळं हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ही परिवहन आयुक्त भिवनवार साहेबांनी वाहनांना लावणे बंधनकारक केलेलं आहे. बऱ्याचदा आपण बघतो की मी तर अमरावतीला गेलोच नाही, परंतु मला अमरावतीची चलान आलेली आहे. याच्या मागचं कारण होते की कधी आपण स्क्रॅपमध्ये गाड्या विकतो, कधी तर आपल्या आपल्या कारचा नंबर कोणीतरी वेगळा व्यक्ती वापरत असतो आणि त्याचा चलानचा मेसेज आपल्याला येतो. परंतु आता हा गैर प्रकार थांबला जाणार आहे. कंपनी फिटेड असल्यामुळं ही नंबर प्लेट काढता येत नाही, याला नटबोल्ट दिलेले नाही आहे. त्यामुळं आपल्या कारची नंबर प्लेट हे दुसऱ्या कारला किंवा दुसऱ्या गाडीला, वाहनाला एक्सचेंज आपल्याला कोणी जर करत असेल तर तो प्रकार ह्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेटच्या माध्यमातून आपल्याला थांबवता येणार आहे. त्यामुळं ही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट खूप महत्त्वाची आहे. तुमच्या गाडीचा नंबर हा दुसरी कार किंवा दुसऱ्या गाडीला तुम्ही आता वापरू शकणार नाही, असा प्रकार भरपूर होत होता. तोच उद्देश ठेवून गव्हर्नमेंटनं high security number plate launch केलेली आहे. आणि आता बघूया आपण की हाय सिक्युरिटी नंबर प्लेट आपल्याला मिळणार कुठून. तर तुम्हाला घर बसल्याच याचं रजिस्ट्रेशन तुम्ही करू शकता. तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून, लॅपटॉपच्या माध्यमातून तुम्हाला ऑनलाईन प्रणालीवर जाऊन गुगलवर टाकायचं आहे ww.transport.maharashtra.gov.in या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, तुमच्या गाडी नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इंजिन आणि चेचिस नंबरचे लास्टचे 5 डिजिट टाकून तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे. त्या ऑनलाईन प्रणालीमध्ये गव्हर्नमेंटने गव्हर्मेंट ऑथराईज फिटमेंट सेंटर एक लिस्ट तुम्हाला मिळणार, जे तुमच्या गावापासून, तुमच्या शहरापासून जवळ राहणार आहे. तो फिटमेंट सेंटर तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि फॉर्म सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला टू व्हीलर असेल आणि ट्रॅक्टर असेल तर 450 रुपये फी भरायची आहे. त्यानंतर थ्री व्हीलर जर असेल ॲटो तर तुम्हाला 500 रुपये फी आहे, गव्हर्मेंट फी आहे. आणि कार जर असेल तर तुम्हाला 745 रुपये फी पेमेंट करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला अपॉइंटमेंट मिळणार आणि त्या अपॉइंटमेंटच्या दिवशी तुम्हाला प्रत्यक्ष जाऊन त्या फिटमेंट सेंटरला तुम्हाला हे number plate, high security number plate तुम्हाला फिट करून मिळणार. त्यासाठी तुम्हाला कुठल्याही RTOकडे किंवा RTO ऑफिसला जाऊन मिळण्याची गरज नाही आहे, सर्व ऑनलाईन आहे. तर मार्केटमध्ये हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसारख्या सेम दिसणाऱ्या आणि कमी पैशामध्ये मिळणाऱ्या नंबर प्लेटसुद्धा फिट करून देणारे लोक गावामध्ये आहे. तर अशा लोकांना बळी पडू नका, कारण त्यावरील राहिलेला जो युनिक पिन आहे तो परिवहन विभागामध्ये रजिस्टर होणार नाही आणि तुम्ही डुप्लिकेट काम होणार नाही आणि डुप्लिकेट कामामुळं तुम्हाला मोटर वाहन कायदा 1989नुसार परिवहन विभागाकडून तुम्हाला मोठा मोठा दंड होऊ शकतो. त्यामुळं ही नंबर प्लेट बसवताना तुम्ही अधिकृत वेबसाईटवर जाऊन रजिस्ट्रेशन करावं आणि high security number plate लावून घेणं हे फार खूप महत्त्वाचं आहे. 1 एप्रिल 2019 नंतरच्या जे काही गाड्या लॉन्च झालेल्या आहे त्या गाड्यांना already high security number plate कंपनीने शोरूममधून, कंपनीमधूनच फिटेड आलेले आहे. तर त्या लोकांना घाबरण्याची गरज नाही आहे, त्यांच्या गाडीला already high security number plate आहे. जुन्या नंबर प्लेटला आपण बाय बाय करूया आणि नवीन हाय सिक्युरिटी नंबर प्लेटला welcome करूया आणि आपलं वाहन हे सुरक्षित ठेवूया. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ज्या ज्या लोकांना च्या वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट नाही आहे अशा लोकांना माझा व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि आपले वाहन सुरक्षित करा. जय श्रीराम.